मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय घटनांना वेग आला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार एकोणीस या तीन दशकांमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा अपवाद वगळता प्रत्येक वेळी शिवसेना भाजप युतीचा खासदार शहरातून निवडून आल्याचं दिसून येतं. गत झालेल्या लोकसभा निवडणुकीतही शिवसेनेचे संदीपान भुमरे विजयी झाले. विधानसभा निवडणुकीसाठी संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून एकोणतीस उमेदवार मतदारसंघातून लढणार आहेत. सर्वच उमेदवार जोरदार प्रचार करत आहेत. त्यामुळे आता atul save तिसऱ्यांदा हॅट्रिक मारणार का की यावेळेस विधानसभेचं चित्र बदलणार? मुस्लिम मतांच्या विभाजनाचा कुणाला फायदा होणार आणि कोण होणार संभाजीनगर पूर्व विधानसभेचा आमदार, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मंडळी, संभाजीनगर पूर्व विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात सर्व एकोणतीस उमेदवार रिंगणात आहेत. तरी प्रमुख लढत महायुती, महाविकास आघाडी, aimim, Vanchit, Baspa, samajwadi party यांच्या उमेदवारांमध्येच प्रमुख लढत असणार आहे. या मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानातील भारतीय जनता पक्षाकडून विद्यमान आमदार अतुल सावेंना उमेदवारी आहे, तर काँग्रेसकडून लहुजी शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. shital bansode बसपाकडून तर afasar khan वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर रिंगणात आहेत. Doctor Gaffar Kadari Samajwadi party तर माजी खासदार Imtiaz Jalil हे aimim कडून नशीब आजमावणार आहेत. संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहायचं झालं तरी या मतदारसंघात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पहिली विधानसभा निवडणूक झाली. एकोणीसशे ऐंशी, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ या तीन विधानसभा निवडणुकीचा निकाल वगळता प्रत्येक वेळी येथील जनतेनं भाजपालाच आपला जनादेश दिलेला आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपाने इथे बाजी मारली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपाने इथे बाजी मारली. अतुल सावेंनी पुन्हा संभाजीनगरमध्ये कमळ फुलवलं. प्रचंड देशप्रेम आणि मनापासून देशासाठी निष्ठा ठेवून कार्य करणारे कैलासवासी मोरेश्वर सावे यांचे चिरंजीव atul save यांच्या हृदयात बालपणापासूनच देशप्रेमाची, संस्काराची ही बीजे रोवली गेलेली. विकास कामांच्या जोरावर आणि सर्व समाजासाठी केलेल्या कार्यामुळं दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी तेरा हजाराहून अधिकचं मतदान घेऊन दणदणीत विजय मिळवला. निवडणुकीनंतर मविआचं सरकार आलं. नंतर मात्र महायुतीचं सरकार आल्यानंतर संभाजीनगरच्या विकासाच्या दृष्टीनं पावलं पुढे टाकण्यात आली. महायुती सरकारच्या सर्वसमावेशक योजनांच्या जोरावर समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यात आलेले यश हे मुद्दे घेऊन atul save हे प्रचारात आघाडीवर आहेत. आता या मतदारसंघातला जातीय समीकरण पाहणंही महत्त्वाचं आहे, कारण संभाजीनगर पूर्व विधानसभा मध्ये अनुसूचित जाती हे जवळपास पन्नास हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आहेत, तर अनुसूचित जमातीचे जवळपास तीन हजार दोनशे सदुसष्ट एवढे मतदार आहेत. संभाजीनगर पूर्वमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या ही जवळपास एक लाख पंधरा हजार पाचशे त्र्याहत्तर एवढी आहे, जी मतदारांच्या टक्केवारीनुसार सदोतीस पॉईंट पाच टक्के एवढी आहे. संभाजीनगर पूर्व मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत दोन लाख सहा हजार सहाशे तेहतीस एवढं मतदान झालं. त्यात चंद्रकांत खैरे यांना अडतीस हजार तीनशे पन्नास मते मिळाली. त्यानंतर संदीपान भुमरे यांना त्रेसष्ट हजार दोनशे अठ्ठावीस मते मिळाली, तर Imtiaz Jalil यांना एकोणनव्वद हजार एकशे त्रेचाळीस मते घेत पंचवीस हजार नऊशे पंधरा मतांनी आघाडी मिळवली. आता या आघाडी घेतल्यामुळं आता Imtiaz Jalil हे या मतदारसंघातून नशीब आजमावणार आहेत. आता लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे वेगळे असतात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Imtiaz Jalil विजयी झाले होते, तरीही atul save यांनी विधानसभेत जोरदार विजय मिळवला. काँग्रेसनं अगोदर एम के देशमुख यांना उमेदवारी देत खेळलेलं मराठा कार्ड अवघ्या अठ्ठेचाळीस तासात माघार घेतलं. देशमुख यांच्या उमेदवारीनं काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी होती. काँग्रेसनं तडाफडकी देशमुखांची उमेदवारी मा रद्द करत मल्हार सेनेचे लहू शेवाळे यांना उमेदवारी जाहीर केली. एम के देशमुख यांच्या माध्यमातून मराठा कार्ड खेळल्यानंतर काँग्रेसनं अचानक माघार घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. काँग्रेसने या मतदारसंघात मुस्लिम उमेदवार द्यायला हवा यासाठी पदाधिकाऱ्यांनी निदर्शने देखील केली. दोन हजार चौदा मध्ये शिवसेना भाजप युती नसताना मताचे विभाजन झाले, तरीही atul save यांनी बाजी मारली होती. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजप युती होती, त्यामुळे सावे यांचा दुसऱ्यांदा विजय प्रत्यक्षात उतरला. भाजपने लोकसभा निवडणुकीनंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदारांना मैदानात उतरवले. मंत्री atul save यांनी यांना पक्षाने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. सावे यांना पूर्व मतदारसंघात हॅट्रिक साधण्याची आहे, तर काँग्रेस, aimim आणि वंचित आघाडी या तीन पक्षांनी त्यांना रोखायचं आहे. त्या दृष्टीनं तीनही पक्ष रणनीती आखत आहेत. आणि atul save यांनी पूर्व मतदारसंघात विविध भागात पदयात्रा, बैठका, प्रचार सभा घेत दहा वर्षात केलेल्या विकास कामांची माहिती देत पुन्हा संधी देण्याचं आवाहन करत आहेत. मतदारसंघात त्यांचे महिलांकडून स्वागत केले जात आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्यामुळं हे महिला त्यांना आवर्जून सांगताना दिसतात. या मतदारसंघाच्या विश्लेषणाचा विचार केला तर एकीकडे स्पष्ट दिसतं की येथील मतदारांनी काही अपवाद वगळता जास्तीत जास्त वेळा भाजपाच्याच उमेदवाराला इथे निवडून आणलं.
आता भाजपाच्या उमेदवारीवर atul save निवडणुकीच्या रिंगणात आहेत. संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचा इतिहासावरून एवढंच समजू शकतं की भाजपाच्या रिपिटेशनचे जास्तीत जास्त चान्सेस इथे दिसत आहेत. यावर तुमचं काय मत आहे? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.